नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. महाराष्ट्र निवडणुकांच्या बाबत खोटीनाटी माहिती प्रसारित केल्याबद्दल तथाकथित psephologist Sanjay Kumar यांनी जाहीर माफी मागितलेली आहे आणि आपण जी माहिती दिली होती ती चुकीची आहे हे मान्यसुद्धा केलेलं आहे. आता या माहितीच्या आधारावर ज्यांनी महाराष्ट्रामध्ये वोट चोरी झाली, जनादेशाची चोरी झाली अशा प्रकारची मोहीम राबवली त्यांचा पार बोजवारा उडालेला आहे. आता राहुल गांधी यांनी ही संजय कुमार यांची माहिती वापरली की माहिती वापरण्याच्या आधी ती पेरली आणि नंतर वापरली हे अद्याप उघड झालेलं नाही आहे आणि भविष्यात सुद्धा उघड होण्याची शक्यता खूपच कमी आहे. केंद्र सरकारच्या विरोधात कोणतेही मुद्दे नाही आहेत, त्याच्यामुळे नसलेले मुद्दे उपस्थित करायचे आणि धुरळा उडून द्यायचा, जनतेची दिशाभूल करायची हा जो पॅटर्न आहे तो या निमित्ताने पुन्हा एकदा उघड झालेला आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी सध्या निवडणूक आयोगाच्या विरोधात मोर्चा वळवलेला दिसतो, परंतु हे पहिल्यांदा होत नाहीये. याच्यापूर्वी सुद्धा त्यांनी घटनात्मक संस्थांना टार्गेट केलेलं आहे, त्यांनी ईडीला टार्गेट केलेलं आहे, त्यांनी सीबीआयला टार्गेट केलेलं आहे. ही लढाई त्यांनी संसदेत लढली, रस्त्यावर लढली, त्यांनी सोशल मीडियावर लढली, मीडियाच्या माध्यमातून सुद्धा लढली, परंतु प्रत्येक वेळा राहुल गांधी तोंडावर आपटले कारण त्यांच्या मुद्द्यामध्येच दम नव्हता. ते ईडी आणि सीबीआयला का टार्गेट करत होते? कारण ईडी आणि सीबीआय गांधी वाड्रा कुटुंबियांच्या घोटाळ्याची चौकशी करत होते. गांधी परिवार हा देशातला नंबर 1चा परिवार आहे, मुख्य परिवार आहे. त्याच्यामुळे या परिवाराने काही भानगडी केल्या, काही गुन्हे केले तरी यांच्या विरोधात कोणतीही कारवाई करायची नाही, यांच्या विरोधात बोलायचं नाही, ही राहुल गांधी यांची मानसिकता आहे आणि त्याच मानसिकतेतून आता ते निवडणूक आयोगाच्या विरोधात बोलतायत. राहुल गांधी एखाद्या घटनात्मक संस्थेच्या विरोधात बोलायला लागले, मग त्यांची जी तैनाती फौज आहे या तैनाती फौजमध्ये त्यांच्या पक्षातले नेते आहेत, अन्य पक्षसुद्धा आहेत आणि त्यांचे कार्यकर्ते, हे सगळे त्या घटनात्मक संस्थेवर तुटून पडतात. राहुल गांधी जे काही बोलले त्याच्यामध्ये कितपत तथ्य आहे, ते खरं आहे की नाही याची फारशी काळजी न करता राहुल गांधी जे काय बोलतायत त्याची रीव उडतात आणि तेच पुन्हा एकदा होताना दिसतंय. आणि या सगळ्यांचं तोंड फोडण्याचं काम केलेलं आहे संजय कुमार या सेफॉलॉजिस्टने, त्याने केलेल्या एका घुडचुकीने. 2024मध्ये लोकसभेपाठोपाठ विधानसभेच्या सुद्धा निवडणुका झाल्या. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला प्रचंड मोठा विजय मिळाला, महायुतीचा बाजार उठला आणि त्याच्यानंतर महाविकास आघाडीच्या घटक पक्षांमध्ये कुरबुरी सुरू झाल्या त्या मुख्यमंत्री पदावरून, कारण प्रत्येक पक्षाच्या नेत्याला मलाच मुख्यमंत्री व्हायचं आहे अशा प्रकारची स्वप्न पडू लागली होती आणि त्याच्यामुळे हवेत गेलेले हे नेते एकमेकांशी भांडत राहिले आणि या दरम्यान महायुतीने आपलं नुकसान भरून काढलं, आपल्या मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा परिणाम असा झाला, नोव्हेंबरमध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये खेळ फक्त पालटला नाही तर महायुतीने दणदणीत विजय मिळवला, नेत्रदीपक असा विजय मिळवला आणि महाविकास आघाडीचा जो एकूण आकडा आहे तो 50मध्ये आटपला. आपलाच मुख्यमंत्री होणार या भ्रमात असलेल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना हा धक्का पचवता आला नाही आणि त्याच्यातून प्रचंड मोठं नैराश्य आलं आणि या नैराश्याने जन्माला घातली ही वोट चोरी, जनादेश चोरीची मोहीम.
खरं पाहिलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये जे मतदान झालं, महाविकास आघाडीला जे मतदान झालं आणि महायुतीला जे मतदान झालं त्याच्यामध्ये फार मोठा फरक नाही आहे. फरक फक्त 1.22% आहे. महाराष्ट्र हे देशातलं नंबर 1 राज्य आहे, आर्थिकदृष्ट्यासुद्धा आणि औद्योगिकदृष्ट्यासुद्धा. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सत्ता हे प्रत्येक राजकीय पक्षाचं स्वप्न असतं, कारण महाराष्ट्र ही अशी दुभती गाय आहे, ही गाय ज्याच्याकडे त्याला पैशाची कमी कधीही पडणार नाही. त्यामुळे राहुल गांधींना महाराष्ट्र विधानसभेमध्ये जो पराभव झाला तो प्रचंड जिवारी लागला, प्रचंड मोठं नैराश्य त्यांना आलं आणि त्या नैराश्यातून त्यांनी सुद्धा प्रचार करायला सुरुवात केली. महाराष्ट्राची जनता तर आम्हाला डोक्यावर घ्यायला तयार होती, परंतु निवडणूक आयोगाने याच्यावर पाणी ओतलं. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर आरोप करायला सुरुवात केली, चिखलफेक करायला सुरुवात केली. राहुल गांधी यांचे समर्थक नेहमी म्हणत असतात की कागज नाही दिखाएंगे, हा फक्त त्यांचा बाणा नाही आहे, हा राहुल गांधी यांचा सुद्धा बाणा आहे. त्यांनी निवडणूक आयोगावर आरोप तर केले, परंतु पुरावे मात्र ते देऊ शकले नाहीत, कारण राहुल गांधी अलीकडेच म्हणाले आहेत, मी जे बोललोय ते शपथपत्र आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकानंतर काही महिन्याने राहुल गांधी यांना जाग आली आणि ते निवडणूक आयोगावर भलभलते आरोप करायला लागले. त्यांनी उलटसुलट दावे करायला सुरुवात केली. त्यांनी असा एक दावा केला की लोकसभा निवडणुकीपासून विधानसभा निवडणुकीपर्यंत महाराष्ट्रामध्ये 1 कोटी मतदार वाढले. राहुल गांधी अशा प्रकारचे आरोप करत असताना लोकनीती आणि CSDSचे psephologist Sanjay Kumar त्यांच्या मदतीला धावले आणि त्यांनी महाराष्ट्रातील काही मतदारसंघाबद्दल असे काही दावे केले की ज्याच्यामुळे सर्वांचेच कान उभे राहिले. आणि हे जे दावे आहेत ते राहुल गांधी आणि त्यांच्या एकूणच खोट्या प्रचाराला अत्यंत फायदेशीर ठरले, त्यांच्या पथ्यावर पडले. नाशिक पश्चिम, हिंगणा, रामटेक आणि देवळाली या 4 मतदारसंघाची आकडेवारी संजय कुमार यांनी प्रसिद्ध केली आणि नंतर ती सोशल मीडियावर त्यांनी स्वतः व्हायरल केली आणि ही आकडेवारी काँग्रेसच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल केली. नाशिक पश्चिम आणि हिंगणामध्ये 47% आणि 43% मतदार वाढले लोकसभा निवडणुका आणि विधानसभा निवडणुकांच्या दरम्यान, असा दावा संजय कुमार यांनी केला. दुसरा दावा त्यांनी केला रामटेक आणि देवळाली मतदारसंघाबद्दल. या 2 मतदारसंघामध्ये 38% मतदार घटले, 36% मतदार घटले, अशा प्रकारचा दावा संजय कुमार यांनी केलेला आहे. आणि 2 असे मतदारसंघ जिथे साधारणपणे 45%च्या आसपास मतदार वाढले आणि 2 असे मतदारसंघ जिथे साधारणपणे 35%च्या आसपास मतदार घटले. हा आकडा इतका मोठा होता की त्याच्यामुळे स्वाभाविकपणे वादळ निर्माण झालं, लोकांच्या मनामध्ये एक प्रश्नचिन्ह निर्माण झालं. हे प्रश्नचिन्ह निवडणूक आयोगाच्या बद्दल होतं, हे प्रश्नचिन्ह निवडणूक पद्धतीबाबत होतं. संजय कुमार यांनी जी माहिती जाहीर केली ती राहुल गांधी आणि त्यांच्या समर्थकांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल केली. ही माहिती बरोबर आहे की चुकीची, योग्य आहे की अयोग्य हे तपासण्याची तसदीसुद्धा यांनी घेतली नाही, कारण जी माहिती संजय कुमार यांनी जाहीर केली होती ती राहुल गांधी यांच्या प्रचाराला अत्यंत साजेशी होती.
उपयुक्त होती आणि अत्यंत फायद्याची होती. त्याच्यामुळे या माहितीचा पुरेपूर वापर करण्यात आला. संजय कुमार हे सेफॉलॉजिस्ट आहेत आणि एका सेफॉलॉजिस्टने दिलेली माहिती म्हणजे तज्ज्ञाने दिलेली माहिती त्यांच्या नावाखाली जनतेच्या गळी उतरवण्याचं काम राहुल गांधी आणि त्यांच्या समर्थकांनी केलं. या माहितीच्या आधारे निवडणूक आयोगावर आरोप झाले, संशय निर्माण करण्याचा प्रयत्न झाला, जनतेला भ्रमित करण्याचा प्रयत्न झाला, अफवांच्या बाजाराला ऊत आला आणि त्याच्यानंतर एके दिवशी संजय कुमार यांना उपरती झाली आणि त्यांनी जाहीरपणे असं सांगितलं की 2024ची लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक याचा जो डेटा होता तो वाचण्यामध्ये आमच्या टीमकडून चुका झाल्या, ही माहिती पूर्णपणे चुकीची आहे आणि चुकीची माहिती दिल्याबद्दल संजय कुमार यांनी जाहीरपणे माफीसुद्धा मागितली. राहुल गांधी यांच्या असामान्य बुद्धिमत्तेवर त्यांच्या पक्षाच्या नेत्यांचा, त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचा विश्वास आहे इथपर्यंत मी समजू शकतो. परंतु त्यांच्या पक्षाचे समर्थन करणारे जे पक्ष आहेत म्हणजे इंडिया आघाडीचे जे घटक पक्ष आहेत ते सुद्धा अशा आरोपांना बळी पडतात आणि असे आरोप लगेच उचलून धरतात. उबाठाचे जे पक्षप्रमुख आहेत उद्धव ठाकरे त्यांनी सुद्धा हेच केलं होतं. राहुल गांधी यांच्या आरोपानंतर त्यांनी लगेच त्या आरोपांची री ओढली. त्यांनी असं म्हटलं की भाजपा आणि निवडणूक आयोगाने एकत्रितपणे मतदारांना फसवण्याचं काम केलेलं आहे, बोट चोरी केलेली आहे, आमच्या मतावर दरोडा टाकलेला आहे आणि अशा फसवणुकीशिवाय इतका मोठा विजय प्राप्त करणं हे केवळ अशक्य होतं. ही उद्धव ठाकरे यांची विधानं आहेत. म्हणजे उद्धव ठाकरेंना असं वाटत होतं की आता लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला इतकं मोठं समर्थन मिळालेलं आहे, त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये मी मुख्यमंत्री झालोच अशा थाटामध्ये उद्धव ठाकरे आपल्या मिशांना पीळ देत होते. परंतु प्रत्यक्षात जे काही घडलं ते त्यांच्या कल्पनाशक्तीच्या पलीकडचं होतं. खोटं बोलणं, सोशल मीडियाचा वापर करून खोट्या नाट्या बातम्या पसरवणं, पंतप्रधान पदावर बसलेल्या व्यक्तीची बदनामी करणं, निवडणूक आयोगावर चिखलफेक करणं, जनतेला भ्रमित करणं, अफवांचा बाजार गरम करणं, जनतेची दिशाभूल करणं हे सगळे भारतीय न्यायसंहितेच्या अंतर्गत दखलपात्र गुन्हे आहेत आणि या गुन्ह्यांसाठी तुम्हाला दंड होऊ शकतो, तुम्हाला कारावास होऊ शकतो. अलीकडेच कॉमेडियन कुणाल कामरा याने शिवसेनेच्याबद्दल अशा प्रकारच्या अफवा पसरवल्या म्हणून त्याच्या विरोधात FIR झाला. आता राहुल गांधी हे सुद्धा देशातले अत्यंत नामांकित असे स्टँडअप कॉमेडियन आहेत, परंतु वारंवार अफवांचा बाजार गरम करून सुद्धा, वारंवार खोटं बोलून सुद्धा, वारंवार जनतेची दिशाभूल करून सुद्धा त्यांच्यावर आज तागायत कोणतीही कारवाई झालेली नाहीये. ते खोटं बोलतात, माफी मागतात आणि स्वतःची सुटका करून घेतात. संजय कुमार यांनी माफी मागून हे सगळं प्रकरण मिटणार नाहीये. माफी राहुल गांधींनी मागितली पाहिजे, माफी उद्धव ठाकरे यांनी सुद्धा मागितली पाहिजे. कारण सत्तेवर असताना मुस्लिम तुष्टीकरण करायचं, हिंदूंवर वरवंटा चालवायचा, भ्रष्टाचाराचं लोणी ओरपायचं, मौलाना सज्जाद नोमानीसारख्या अत्यंत कट्टर विचाराच्या मौलवीला डोक्यावर घ्यायचं, नाचायचं, निवडणुकीच्या काळामध्ये त्याच्या तोंडून वाटेल ते वदवून घ्यायचं, हे सगळं मुस्लिम मतांसाठी तुम्ही केलं. आणि जनतेने तुम्हाला जेव्हा धडा शिकवला, जनतेने जेव्हा तुम्हाला सत्तेवरून खाली खेचलं, तेव्हा तुम्ही स्वतःच्या चुका मान्य नाही केल्यात. तुम्ही बोंब ठोकलीत लोकशाहीच्या नावाने, तुम्ही बोंब ठोकलीत केंद्र सरकारच्या नावाने, तुम्ही बोंब ठोकलीत निवडणूक आयोगाच्या नावाने. म्हणजे स्वतःच्या चुका मान्य करायच्या नाहीत आणि दुसऱ्यावर चिखलफेक करायची ही तुमची नीती आहे. या देशातील बहुसंख्य जनता लोकशाहीवर विश्वास ठेवणारी आहे, लोकशाहीची पूजक आहे, घटनेवर विश्वास ठेवणारी आहे. आणि या जनतेच्या मनामध्ये भ्रम निर्माण व्हावा, त्यांची दिशाभूल व्हावी, त्यांच्या मनामध्ये लोकशाही व्यवस्थेबद्दल अविश्वास निर्माण व्हावा याचे प्रयत्न गेली काही वर्ष सुरू आहेत आणि काही नेते या कारस्थानाला हवा देण्याचं काम करतायत. या देशामध्ये अराजक निर्माण व्हावं असे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. महाभारताच्या काळामध्ये एक धृतराष्ट्र होता जो जन्मजात अंध होता. महाभारताच्या युद्धामध्ये जे काही घडतंय ते त्याला कळावं म्हणून दिव्य दृष्टी असलेल्या संजयची नियुक्ती त्याच्याआधी करण्यात आली. कलियुगामध्ये समस्या ही आहे की या धृतराष्ट्रांची संख्या प्रचंड वाढलेली आहे आणि त्यांनी पोसलेले जे संजय आहेत, संजय कुमार आहेत, ते दिव्य दृष्टी सोडा, त्यांच्याकडे साधी दृष्टीसुद्धा नाही आहे. ते सुद्धा धृतराष्ट्रासारखे अंध आहेत. एखाद्या अंध व्यक्तीला सुद्धा या लोकांची कीव यावी अशी यांची परिस्थिती आहे, कारण यांच्या मेंदूमध्ये अंधार पसरलेला आहे. जनतेच्या मनामध्ये फक्त एकच सवाल आहे की अफवांचा बाजार वारंवार गरम करणारे, लोकशाहीला ग्रहण लावण्याचं काम करणारे, लोकशाहीचा पाया खणण्याचं काम करणारे हे जे लोक आहेत त्यांच्या अफवांच्या बाजाराला चाप कधी बसणार, त्यांना शिक्षा कधी होणार? काँग्रेस नेते राहुल गांधी वारंवार असा दावा करत असतात की Narendra Modi, भारतीय जनता पार्टी या देशामध्ये द्वेष पसरवण्याचं काम करते आणि मी मात्र ठिकठिकाणी जाऊन मोहब्बत की दुकान उघडण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यासाठी सातत्याने काम करतोय. परंतु राहुल गांधी यांचे जे काही अनुभव आहेत त्याच्यातून देशाच्या जनतेला एक गोष्ट स्पष्टपणे कळलेली आहे. राहुल गांधी यांनी जे दुकान उघडलेलं आहे ते मोहब्बतचं आहे की नाही ते माहीत नाही आहे, परंतु या दुकानामध्ये फक्त झूट का सामान मिळता आहे, म्हणजे खोट्याचा माल मिळतो, हे या देशाच्या जनतेला आतापर्यंत व्यवस्थित कळलेलं आहे. राहुल गांधी यांनी त्यांची विश्वासार्हता पूर्णपणे गमावलेली आहे. सातत्याने खोटं बोलणं हा त्यांचा स्वभावधर्म झालेला आहे. बिहार निवडणुकीच्या प्रचारामध्ये सध्या ते गुंतलेले आहेत. तिथे मतदार सुरक्षा यात्रा त्यांनी काढलेली आहे. 16 दिवसाची ही यात्रा आहे आणि या यात्रेच्या दरम्यान ते सातत्याने खोटं बोलणार ही बाब उघड आहे. आणि याच दरम्यान संजय कुमार यांचा हा सगळा घोटाळा, संजय कुमार यांचा हा सगळा झुलझाल उघड झालेला आहे. पत्रकारांनी राहुल गांधींना गाठून प्रश्न विचारण्याची गरज आहे की तुम्ही जे खोटं बोललात ते आता उघड झालेलं आहे, आता तरी देशाची माफी मागणार का? पत्रकार हा प्रश्न विचारणार नाहीत आणि राहुल गांधी त्याला उत्तर देणार नाहीत. आणि जर समजा एखाद्या पत्रकारांनी चुकून माकून असा प्रश्न विचारला तर राहुल गांधी त्याला गोदी मीडिया ठरवून बाजूला करणार. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.